तर भावांनो, आज एक ब्लॉग करायला खिद्रापूरला जाणार आहे. तर भावांनो, आता मी पजादा, मी बालाजी दातेन चालले. मला वावरी सोडून गेल्यात बघा, शाळेला पाठवल्यात आणि हळूच पन्हाळ्याला गेल्यात. तिथं आहेत बघा, हे गाडीत बसल्यात. मर्दाच्या वावऱ्यांनो, मला सोडून गेलाय सगळे त्या दिवशी पन्हाळ्याला.
तू शाळेला जा म्हणतो जाईनच, मग जायलाच पाहिजे का नाही?
हा बा, मला काय सांगू नको, आज मी येणार बा.
ए यायच नाही, चाललोय आम्ही खिद्रापूरला चाललोय, खिद्रापूरला.
नाही नाही येणार मला. तेच मी सांगितलं ब्लॉग मध्ये, आता खिद्रापूरला चाललाय म्हणून मी पण येणार बा.
अरे ह्याला कशाला सांगितलंस रे?
तुला सांगितलं नव्हतं आधी, आम्ही चालले. उठ, दार सांगणार आहे, उठ.
मी येणार. हे वाव रे, एकदा तर पुढे बसू दे की रे.
अरे बस की पाठीमाग, आमचं जर डिस्कशन असतं तरी व्हिडिओ असते ना त्या
काय डिस्कशन? जेवणाचं डिस्कशन
जेवणाचं. आता सांगावलंय तुला, मग जेवण पाहिजे का नको?
पाहिजे की जेवण पाहिजे की पहिला जेवण आहे.
हा मग ग बस की मर्दा. होय, जरा आद्याला काय सांगा की रे आपण करायला
आणि जेवणाचं बिल कोण देणार बाय?
मी देतो की तू ते का टेन्शन आलायस?
मर्दा कायम पिशवी घेऊन पाठीमागे बसतोस मर्दाच्या.
आता एकदा लास्ट बस, पुढच्या वेळी पुढे बस म्हणस.
पुढच्या वेळी नेत नाहीस तू, गंडतोस. आणि ते नाही पण जा खिद्रापूर मध्ये काय आहे?
हा खिद्रापूर मध्ये होय,
अरे थांब थांब, तुला कशाला विचार, तुला काय माहिती आहे? बालाजी दादा सांगा,
त्याला काही विचार नाहीस.
त्याला काय माहित नाही, सांगा तुम्ही.
खिद्रापूरमध्ये एक पौराणिक मंदिर आहे महादेवाचं,
हा हा
शिव मंदिर आहे.
ते आपण शिव मंदिर आहे, ते आपण बघायला चाललेलो आहे.
हा हा हा
म्हणजे ऑलरेडी आपण गेलो जाऊन आलोय, पण थोडंसं आपल्याला म्हणजे तिथलं देव म्हणजे हे पावतोय पण, आणि जर थोडीशी आपली म्हणजे पुराणिक पुरातन मंदिर असल्यामुळं आपण त्याची माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
हा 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 तुम्ही काय जाऊन आलायसा? मला शाळेला म्हणतासा, जा म्हणतासा आणि जाऊन येतासा. आज पहिल्यांदा चाललोय मी.
आला नाहीस का वा?
गावात गेलो नाही मी, खिद्रापूर म्हणजे पण माहित नाही मला.
काय सांगायलायस?
खरंच
राहू दे घे, चल चल आता आता चल. हे इथनं पुढे बोलवत जा रे त्याला.
हे बोलवायचे की आता अजून इथनं किती लांब आहे?
हे आहे जवळ आहे, तरी पण लागेल एक ता अर्धा तास लागेल आपल्याला अजून.
अर्धा तास लागते. निवांत हळू गाडी मारा.
निवांत, काय गडबड नाही, निवांत रिलॅक्स जायचं, रिलॅक्स यायचं.
जेवला का नाही?
हे जीवन आलंय बाबा, तुम्ही जीवन आलाय का नाही? काय
आम्ही जेवायचं आहे म्हणून तसं आले की घरात सांगून.
हो मला
जीव्या की तू बिल नाही म्हणस की बा, जीव्या जेवायचं.
असू दे का जेव्या घ्या.
जेवायला म्हणून नाश्ता द्यायला खरं बावन्न मला जेवल्याशिवाय मी सोडणार नाही, मला भुका लागल्यात. बघू शकता इथे चाललंय. ए थांब मर्दा, जेवायला म्हणून नाश्ता द्यायला शिवाय मला जेवाय पाहिजे, जेवाय पाहिजे मला.
रात्री आता कुठं, आता दुपार झाले आता मरता.
चल मर्दा लवकर काय तर खा.
ए पजीदा मर्दाच्या हे दी की बर्फी दी की बघी.
अरे ते नंतर खाऊया, आता पॉप्स आले खा, पॉप्स खाऊया थांब.
नॉनव्हेज खातोस?
अरे व्हेज रे, कोबीचं हॉटेल असते त्यात.
हा हा असं म्हण की मर्दाच्या. अ मामा पप्स द्या की हो. अ तिथं द्यायलाच नव्हती तिथं. ए ती नाही तरी हे घे. जादा कुठला आहे? जादा कुठला आहे यातलं?
ठीक आहे.
एक घ्या कुठलं तर.
एक हे हे दे मला. अव इथं काय काय लागली काय त्याला. घासात सपतोस का काय रे वावऱ्या?
आ?
घासत सपतोस का काय?
खा की खा आता.
थांब धर की मोबाईल मग खातो थांब मी. ते आणि मर्दाच्या खिद्रापूर मध्ये तर काय तरी दिकी रे.
येतो की स्प्राईट की.
जा मर्दाच्या स्प्राईट नाही जेवायला नाही तू बस जेवायला नाही तू
हा संध्याकाळी नेतो की पहिलं. बस गाडीत लवकर, वेळ झाले, पावसाचं वातावरण झाले.
गंडावायचं नाही
बस पाठीम बस लवकर.
मर्दाच्या एवढं हे करायचं नाही बाबा.
तर आता आम्ही आले खिद्रापूरमध्ये, इथं गाडी पार्क केली. गाडी पार्क केली, इकडे नदी पण आहे बघा. चला आता मंदिरकडे जाऊया, बघूया मंदिर पण कसं आहे काय.
बरं असू दे घ्या. तू येणार आहे? भरपूर वेळा आलोय या अगोदर.
हम्म हम्म आमच्यापेक्षा मग तुम्हाला जवळ पडते वाटतं मंदिर.
होय जवळ आहे. मेन म्हणजे शांतता मिळते रे, आत्मिक शांतता मिळते.
हम्म होय, कसं शांत आहे नाही, शांत आहे.
होय
आणि ह्याचा इतिहास तर काय माहित आहे तुम्हाला?
इतिहास माहित आहे मला.
हा
मेन म्हणजे मुघलांच्या काळात जी तोडफोड झालेली आहे तो एक इतिहास आहे.
हम्म
आणि
हत्तीच त्यांनी लईच म्हणजे असं हे केलं की हत्ती म्हणा, मूर्ती म्हणा, सगळंच तोडल्यात की मुघलांच्या काळात झालेला आहे.
हा तोडफोड भरपूर झालेली आहे. हम्म आणि त्याच्या अगोदरचा इतिहास म्हटलास तर मग जेव्हा दक्ष प्रजापती जेव्हा युद्ध सुरू होता पौराणिक काळात, त्यावेळेस जेव्हा सतीनं आहुती दिली का नाही, त्यावेळेस मग हे भगवान शंकराच्या कानावर पडल्यानंतर ते क्रोधित झाले.
हा हा हम्म हा हम्म हम्म
मग त्यांनी तांडव करायला सुरू केलं.
हा हा
मग ते तांडव करायला ते इतके म्हणजे इतके क्रोधित झाले होते की त्यांना शांत भगवान विष्णूंनी केलं.
हा
त्यासाठी हा पहिला जो सभा मंडप आहे तो त्यांचा आहे, भगवान विष्णूचा आहे.
हा
त्यानंतर हे मंदिर आहे.
मंदिर आहे. हा
हा, आणि ते क्रोधित झाल्यानंतर ते कोपलेले होते, त्यामुळंच ह्या मंदिराला कोपेश्वर असं नाव पडलेलं आहे.
हा हा कोप म्हणजे राग. हा हा तुमची बोलण्याची कणी एक शैली वेगळी आहे, म्हणजे तुमच्यासारखं कणी मला बोलायला पण अजून म्हणजे एवढं जमत नाही.
राग, येस, त्यामुळे कोप.
<laughs>
ते नो पैसा भारी मंदिरला आणलंयस की.
हा. ए मग तुला म्हणता असं जरा मंदिरला तरी आणतो, जरा येत जा की माझ्याबरोबर.
तर बालाजी होता हुडकून दिली तुला.
होय
लय वावराई करतोय.
बालाजा ना?
मग सगळं इतिहास पण माहिती आहे आता, गाईडच लागत नाही आमासनी, गाईडच लागत नाही.
होय भारी आहे ते. होय सगळं माहिती देऊन सांगते बालाजा मर्दा. होय होय कुठे गेला बघ की बालाजा.
एकदम वावराय ते. तिकडे गेल्यात ते नाही.
हा
भावांनो बहिणींनो यायला लागते कोपेश्वर मंदिरला, लय भारी वातावरण आणि शांत वाटते इथं.
होय या तुम्ही पण सगळेजण या.
ते नाही बोलता इकडे की जरा हे असं का मोडलेलं आहे?
हा मॉडेल नाही रे ते, काय झाले सांग. मोगलांच्या काळात म्हणजे खास करून कणी औरंगजेब होता का नाही, तो असं हिंदू धर्म म्हणजे पूर्ण नष्ट करणार होता रे. जसं गोल होतं की हिंदू धर्म नष्ट करायचं, त्यामुळे ते सगळं तोडफोड केलं आहे मंदिराचं.
काय मर्दच्या त्यावेळी काय बांधला सिमेंट नाही काय नाही, कसं काय
बक्की दगडात ते कसं बांधलं बक्की.
पज्जा ब्लॉगर काय, पज्जा ब्लॉगर काय आणि काय काय.
हा होय इथलंच काय?
होय, मी आत्ता तुमचा व्हिडिओ बघाल तो, तेच तुम्हाला बघून आलो.
हा Thanks. ते ना इथलं काय माहिती आहे माहिती आहे का भावा तुला?
माहीत आहे की हे चौदाशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
जर सांग की काय तर. हा
मुघलांनी तोडफोड केला बघा सगळे हत्तीचं.
होय ते बघितलं की आता सगळं तोडफोड केलेलं आहे ना.
होय, मी नववीला आहे.
किती वेळा आहेस तू? नववीला आहेस होय?
होय,
हे मला लई भारी वाटलं भावा तुला भेटून. हा अजून काय माहिती आहे का ह्या मंदिराबद्दल?
thank you. काय नाही हो, तेवढंच तेवढंच माहीत आहे.
हा तेवढंच माहिती आहे काय?
ते स्वर्ग मंडप तेवढा आहे, स्वर्ग मंडप आहे.
हा हा
त्रिपुरारी पौर्णिमेला रात्री बारा वाजता चंद्रमध्ये येते.
मध्ये येते ते. हा हा चालते.
होय,
आणि बाकीचं आणि काय आहे बघ ते पण अभ्यास कर काय तू.
हां,
हा मी पण तेच बघायला आलतो रे. कुठल्या ह्याच गावात आहेस होय?
होय.
माझा व्हिडिओ कसं काय बघतोस, म्हणजे कुठलं कुठलं बघतोस व्हिडिओ माझं?
ते शहाण्णव वीस तीन बघतो की सगळं.
आणि काय करतो सांग बघ मी व्हिडिओ.
आणि ते व्हिडिओमध्ये ते बारक्या पूर्ण वया गिफ्ट देऊन देता की तुम्ही.
होय तुला काय पाहिजे काय?
नको नको, दुकान आहे आमचं.
हा हे बारका काय करे
भाऊ आहे ते माझा.
भाऊ आहे होय?
होय, ते सहावीला आहे.
हे किती वेळा इथं क्रिकेट खेळायला की वाघ.
होय, रोज खेळतात तिने.
चल हेच मला तू व्हिडिओ बघतो म्हणलास बघ, भारी वाटलं ते मला.
कुठं आहे? हम्म. तेच इंस्टाग्रामवर रोज बघतो तुमचे व्हिडिओ.
हम्म, चालते भारी असतात ना.
होय,
काय आणि काय बदल करू.
नाही असून देखील चांगलं असतात.
हम्म चालते मग आणि भेटूया आणि एकदा येतो कवा तर.
हम्म.
भेटूया. तुझं नाव काय?
संयम.
संयम. हम्म भेटूया परत.
हम्म.
तर भावांनो बहिणींनो, आम्ही आता पाया पडून चाललोय.
होय, बालाचा पण माहिती सा- भारी सांगितलं, एक नंबर सांगितला आणि
गाईडच लागत नाही हो बालाजी असले तर.
होय, गाईडच लागत नाही आम्हाला, सगळं माहिती सांगितलं बालाजीचा.
आलं बघा बालाजी दा जायचंय चला.
चला लवकर.
हे नाही मर्दा आले ते आले, मग आतलं महादेवची पेंडीचं फोटो का काढलं नाहीस?
हा. अरे नाही रे, ते आत देवारच्या गाभारातलं का नाही फोटो काढायला तर परमिशन नाही रे आधी.
होय होय. ए आजींचे पैसे दे की.
आजी किती रुपये? हा, पन्नास.
पन्नास.
ऑनलाईन आहे ना?
ऑनलाईन आहे. पन्नास रुपये झाले की रे.
ठीक आहे. आता काय
ए इकडे रे.
काय झालं?
तुम्हाला ओळखलं रे, आवाज ओळखल्यासारखं वाटतंय. कुठून आलाय?
कारण का?
हा हा, म्हणजे आवाज ओळखला युट्यूब वर म्हणून विचारलं.
व्हिडिओ बघता सवय.
होय होय.
हम्म.
हे पिंटू घे रे, केळं घे, मळीची केळं आहेत, घे चांगली केळी. चाळीस रुपये डझन, चाळीस रुपये डझन आहेत.
केळे कसं डझन लावलायसा?
बाहेर साठ रुपये, आम्ही चाळीस देतो.
हम्म. चालते, आता एवढं गिऱ्हाईक येते, खपते घ्या तुमचं आता. हा, येऊ काय?
बरं बरं, ठीक आहे. कुठल्या गावचं बाळ?
आम्ही कार्तिकाच आहे.
बरं बरं, ठीक आहे.
ये लवकर आता, चल लवकर, आलं मग नदी.
अरे नदी विरी तू मी उडी मारणार मग.
अय, तू कुठे उडी मारलायस? हे वाघ थांब. अरे उडी मार नकोस रे, इथं आमचं गाव नव्हे.
भ्या वाटायला बा.
याचा धरा हो याला, याला धरा, धरा याला.
आणि हो
आगाऊपणा करत नसतो मर्दा. अरे गपस की रे, हे कुठं काय शर्ट काढलायस?
मर्दा कसली मज्जा येते.
ए घाल ते, घाल गप, घाल. ए घाल हे गप, सोडून जाता बघ, सोडून जाता बघ तुला, घाल लवकर.
काय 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 होत नाही का?
सांगा की बालाचा काय तर
<laughs> तू काय डोक्यावर पडलास काय?
इथं पावाला आहे ते काय कार्तिकात आमचं काय विहीर आहे?
तिथं कुठं हे वात पाणी जाशील तिकडं अलमट्टीला.
काय होत नाही
हा
आलमट्टी डॅम मध्ये तुझं हे होते मग, मग वर येतोस बघ, इथं पडलास तर बघ.
मर्दा, पवायला लेट येते रे मला.
मर्दा पाणी कसं इथं हे आलंय बघ इथं.
सांगितलं ना ऑलिम्पियाडाच्या ह्याला चॅलेंज करतो
अवे काका पण बघायला बघ तुझ्याकडे, काकाला सांगावं पावाला बघा यात.
अहो आले ऑलिम्पिक यार्ड बीड काय चालत नाही इथं.
हा
इथं ऑलिम्पिक यार्ड बीड काय चालत नाही. चाळीस फूट खोल क- उ- हे काढलं.
बघ इथं आजा सांगायला तिथं आजा आता.
मी. ऑलिम्पियाड चॅम्पियन आहे रे, स्विमर आहे मी.
हा आजा स्विमर आहे म्हणा यो आजा.
मी मरणार बुडून गेले तिथं आणि आता.
असं की बुडून मेल्यात म्हणला बा आजा. मार उडी मार आता, मार मार उडी.
ब्रेक मार, ब्रेक मार, क्लच धर जरा, क्लच धरून ब्रेक मार.
मला काय वाटेल सांगा द्या, इथं आता आम्ही मार खाऊन जातो वाटेल तुझ्यामुळे.
पार्टनर घरात आहे, आलं नाही ते.
होय, पार्टनर कुठं विचारत की,
मारू का उडी?
तेवढे विचारतात कुठे बी झाले की नाही, मला हेच प्रश्न असते, अरे ती दोघं कुठे आहेत, ती दोघं कुठे आहेत?
ए
आणि तुम्हाला पण नाराज म्हणतात.
हा
तिने रे मारू का उडी?
हे आद्या गप्स चल, चला बालाचा जाऊया चला.
आजा आजा ए आजा किती मासे गावसली?
हे काय ऐका ना आद्या.
मासं काय गावले नाही.
हे काय करायला?
ते माशाचं खाद्य आहे.
होय,
हा हा भाकरी आहे वै ते.
ते भाकरी आहे.
काय सांगायला
काय काय दोरा आहे काय?
बरोबर आहे.
काय गावले काय ह्यात
बारके आहेत चिंगळी मांजरापुरतं, मोठं गावली नाही.
हा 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 आता कवा धर तसा मास?
आता आणि गावलं तर गावताय, नाही तर नाही.
हा हा मासा गावसली की हो,
ते कुठल्या जातीचा म्हणाय?
गावली की.
दाखवा की जरा कसला आहे.
दाखव की, दाखव की.
बारकी मासा आहेत म्हणून.
बारके आहेत हा, एवढे.
हो बघ रे आपण जा.
हम्म
आद्या जरा कच्चा खाऊन बघ की कसं लागते.
हो.
तुम्ही कुठला आहे सात
मी खिद्रापूरचेच आहे.
इथलं जाई लोकल.
होय.
ते आमच्या आद्याला जरा काय तर सांगा गेले आगाऊपणा करायला.
ते आगाऊपणा मुळात आगाऊ आहे, त्यामुळे आगाऊपणा करते.
होय, मोठ्याच नाही नुसतं उलट वाद घालते बघा.
ते दिसते की चेहऱ्यावर लगेच करते ते.
असं नको आद्या, आजा काय म्हणलं बघ.
बघा, तिथे तिथे आला बघा मासा.
हे मोठा घासले बघ. लवकर चला रे.
अरे वा वा वा, खतरनाक मोठा मासा गावलेला इथे.
आज लय भारी मजा आली हं बालाजा.
ए खतरनाक, जबरदस्त.
अय. आद्या ये रे, याला आद्याला जरा शाळेत जायला सांगा आता उद्यापासून.
बाबा गंडवून म- सरांना गंडवून राहिलायच माहित आहे, ताप बी पालता. उद्यापासून जा शाळेला आता.
आता तीन चार दिवस चुकले, उद्यापासून जातो.
चार दिवस म्हणजे आठवड्यात नाही किती, दोन दिवस चाललायस का एक दिवस चाललायस तू शाळेला?
तीन चार दिवस.
चला आता राहून दे, गाडीत बसा.
तुला तर अनेक नाही, तुला सांगितलं बघ काय तुझं, तू शाळेला जा.
लवकर उघड.
उघडतात की थांब, त्यांनी उघडून देत.
काय माझा बांबूवर भागवायला शिवाय, बांबूवर भागवायला शिवाय
नंतर जेव्या की.
बालदा सांगा फिक्स.
ए ना वा, मी तर माझं तर पोट भरले. मी दुपारी फुल जेवून आलोय, मी काय जेवणार नाही.
तुला नंतर देतो की मी.
काय बरं अ तुमच्या पुढे एवढं मोठं बोलतोय, तिथे गेल्यावर चल रे चल घरात जेवण आहे म्हणतोय.
<laughs>
<laughs> रोज हॉटेलला जेवतोस होय? घरा घरगुती खायचं म्हणता घरातलं मम्मी जेवण करून ठेवलेलं असते.
रोज कुठं हम्म रोज कुठं रोज कुठे जातो
हा मग काय माझ्यावर येतोस तेव्हा हॉटेललाच म्हणतोस की तू.
तू? कुठे न्यायला बाळ मला? आज आलोय केदार, कुठे केदारनाथ म्हणतो काय, कोपेश्वर मंदिरला.
असं पुढं कोपेश्वर मंदिर. हम्म, बस आता नीट बस.
मग का? बोलतोय.